आजकाल तुमच्या ऑफिसमधलं वातावरण कसे आहे हाऊ इज युअर ऑफिस एन्व्हायरमेंट डिस्डेज हाऊ इज युअर ऑफिस एनव्हायरमेंट डिस डेज थोडे वातावरण तणावपूर्ण आहे खूप जास्त डेडलाईन्स आहे इट्स अ बिट स्ट्रेसफुल टू मेनी डेडलाइन्स इट्स अ बिट स्ट्रेसफुल टू मेनी डेडलाइन्स माझा नवीन मॅनेजर मला पाठिंबा देतो ज्यामुळे खूप फरक पडतो माय न्यू मॅनेजर इज सपोर्टिव विच मेक्स अ बिग डिफरन्स माय न्यू मॅनेजर इज सपोर्टिव विच मेक्स अ बिग डिफरन्स छान एक चांगला बॉस सगळं बदलतो दॅट्स ग्रेट अ गुड बॉस चेंजेस एव्हरीथिंग दॅट्स ग्रेट अ गुड बॉस चेंजेस एव्हरीथिंग दिवसभरात आराम करण्यासाठी तुम्हाला वेळ मिळतो का डू यू गेट टाईम टू रिलॅक्स डुरिंग द डे डू यू गेट टाईम टू रिलॅक्स डुरिंग द डे खरेच नाही आम्हाला जेवणासाठी योग्य सुट्टी मिळत नाही नॉट रिअली वी बेअरली गेट प्रॉपर लंच ब्रेक नॉट रिअली वी बेरली गेट अ प्रॉपर लंच ब्रेक आमच्या ऑफिसमध्ये खूप गोंधळ आहे आणि लक्ष केंद्र करण्यासाठी कठीण आहे अवर ऑफिस इस टू नॉईझी अँड इट्स हार्ड टू कॉन्सन्ट्रेट आवर ऑफिसेस टू नॉईसी अँड इट्स हार्ड टू कॉन्सन्ट्रेट मला माहीत आहे इथेही तेच आहे जर आपल्याला शांत जागा मिळाली असती तर बरे झाले असती आय नो सेम इयर आय विश आय वी हॅड अ क्वाईट झोन आय नो सेम इयर आय विश वी हॅड अ क्वाईट झोन